श्री स्वामी समर्थ. स्वामी सप्ताह चालू झालेला आहे. तर आपण बरेच सेवा माहिती आहे, तारक मंत्राच्या, सारामृतचे पठण किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण, बरेच पठण आपण करत असतो. म्हणजे जितक्या सेवा करता येईल तितक्या लाभदायक असतात. तर आपण सेवा कशासाठी करतो? तर आपल्या प्रपंचिक सुखकार्यासाठी. आपण कुठंतरी संकटमार्गी अडकलेलो असतो किंवा कुठले ना कुठले तरी प्रश्न आपल्या मार्गात येत असतात, त्या प्रश्नातून आपण बाहेर पडण्यासाठी करत असतो. त्याप्रकारे आपण स्वामींसाठी काय करावं, तर आपल्याला हा प्रश्नच असतो, कारण सगळं स्वार्थासाठी सेवा नाही करायच्या. तर बघा, तुम्ही कधी विचार केला का आपल्याला जर स्वामींसाठी द्यायचं असेल तर आपण काय देऊ शकतो? तर स्वामींना खूप आवडतं गुरुचरित्र वाचलेलं. तर ते गुरुचरित्र तुला फक्त स्वामींना होणार आहे का? तर बिलकुल नाही, तुम्हाला सुद्धा होणार आहे. तर या कार्यात तुम्ही एक तरी गुरुचरित्र पारायण करावं. का करावं, कशासाठी करावं, याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर चला, तुम्ही व्हिडिओ कुठे मध्ये आधी न थांबवता संपूर्ण पहा. आपला व्हिडिओ गुरुचरित्र पारायण कसं का करावे याचं पूर्ण लाभदायक माहिती असणार आहे. तर हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, आपल्या Swamichifamily YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करताय. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा, शेजारी बेल एक बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोहोचले जातील. तर पहा, गुरुचरित्र पारायणाचा लाभ केवळ आपल्याला नाही होत तर आपल्या सगळ्या कुटुंबांना मिळतो. आपण कुठल्याही संकट कार्यात, कुठल्याही धार्मिक कार्यात किंवा कोणत्याही प्रापंचिक कार्यात अडकला असेल तर आपण गुरुचरित्र पठन केल्याने यातून बाहेर मुक्तता होते. गुरुचरित्राचे अत्यंत लाभ आहेत. गुरुचरित्र पारायण जो कोणी करेल त्याला फलश्रुती निश्चितच मिळते. पण स्वामी सप्ताहात जो कोणी पारायण करेल ह्याची दान दुपटीने दोन प्रकारे फलश्रुती मिळते. एक आपण गुरुसाठी केलेलं दान, दुसरं म्हणजे आपण वाचलेल्याचं आपल्या स्वतःचं दान. तर गुरुचरित्र पारायण तुम्ही शनिवार ते पुढच्या शनिवारपर्यंत करू शकता. सांगता तुम्हाला माहीत असेल, नियमाला तुम्हाला माहीत असेल, तरी पण माहीत नसेल तरीही सांगते. बघा, शुक्रवारी तुम्ही चार श्वान म्हणजे कुत्री, चार श्वान आणि एक गाय यांना निवद दाखवायचा आणि शनिवारपासून पहाटे उठून आपण नियमावली चालू करायची पारायणाची. संपूर्ण त्या ग्रंथात नियमावली आहे, व्यवस्थित पारायण करा. आणि त्याच्या अगोदर स्वामी समर्थ महाराजांना म्हणजे ह्याच्यासाठीच आपण गायींना आणि कुत्र्यांना म्हणजे चार श्वानांना आपण नैवेद्य खाऊ घालायचं आणि दत्त महाराजांना विनंती करायची असते की दत्त महाराज माझ्याकडून हे पारायण करून घ्या, कोणतंही संकट येता खूप छान पद्धतीने करून घ्या, करून घेतात महाराज. घरी एक दत्त महाराजांचा फोटो या पारायणासाठी असावा, दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा, पूजाविधी मांडायची व्यवस्थित, एक नारळ, पिवळं फूल, पिवळं वस्त्र किंवा भगवी वस्त्र असावं, त्याच्यावर स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा, पानाचा विडा ठेवायचा, त्याच्यावर सुपारी ठेवायची, त्याच्यावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं. अशा प्रकारे खडीसाखर आणि अष्टगंध ठेवायचा, हळदी कुंकू लागत नाही, अक्षदा ठेवायच्या. अशा स्वरूपात जर तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला दान दुपटीने फलश्रुती मिळणार. मी आधीच म्हटलं की दोन प्रकारची फलश्रुती मिळून जाते, एक गुरुसाठी. स्वामींना खूप आवडतं गुरुचरित्र पारायण करणारा भक्त, तर स्वामींसाठी तुम्ही निश्चितच कराल ना, कारण स्वामींचा प्रकट दिन असतो. स्वामींचा प्रकट दिनासाठी ज्या काही सेवा असतात त्याच्या स्वामी आनंदमयी आपल्याला परत करतात दान दुपटीने. खूप ठिकाणी अडकलेला असतो, काही तुमच्या मुलांचे लग्न होत नसेल किंवा लग्न झालेत काही मुलांना तुमच्या मुलीला किंवा तुमच्या सूनबाईंना मूल होत नसेल तर हे प्रयत्न करताय ह्यासाठी, किंवा तुमच्या घरी मुलीच जन्माला आले आहेत, पुत्रप्राप्ती पाहिजे असेल यासाठी सुद्धा गुरुचरित्र करू शकता. दुसरी गोष्ट, बँकेत भरपूर कर्ज झालं आहे, त्या कर्जामुळे तुम्ही त्रासदायक असाल तर यातून सुद्धा तुमची मुक्तता होते. आणखी एक टेन्शन असतं, घरोघरी सतत कलह, द्वेष, भांडणं, भावाभावात, नणंद भावजेत, जावाजावात, सासू सुनात, कारण प्रत्येक ठिकाणी घर आहे तिथं वासा असतो, परंतु थोडंफार भांडण फार वेगळं असतं. पण एकोपाला जाणं म्हणजे खूप त्रासदायक असतं. कुणाला एकत्र कुटुंब नको असतं सांगा. एकत्र कुटुंब म्हणजे एक संसारिक मार्गातील एक देणगी मिळालेली असते, परंतु त्या गोष्टी आजकाल बघायला कमी मिळतात. तर हे वाद कमी करण्यासाठी हे पारायण खूप लाभदायक असतं. बरेच मुले व्यसनाधीनता आढळून यायला लागले, तर भरपूर तक्रारी पण केंद्रामध्ये यायला लागले की आमची मुले खूप व्यसनाच्या आहारी गेले, तर आम्ही औषध दिले वगैरे वगैरे प्रयत्न करतोय, खूप काही करतोय, परंतु होत नाही. मग त्यासाठी सुद्धा तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं तर बघा प्रभाव किती होते. तुम्ही नुसतं गुरुचरित्र पारायण करू नका, त्याच्याबरोबर दुसऱ्या सेवा असतात, तुम्ही जाणत्या सेवेकऱ्याकडून सेवा घ्या. अदरवाईज आपला एक व्हिडिओ एक बनवलेला आहे ह्याचा रुद्रयंत्राचा, त्या रुद्रयंत्राचं पठण करून त्यांना पाणी कसं प्राशन करायचं हे करा, प्लस ही करा सेवा, ह्यातून ही मुक्तता मिळेल. जेणेकरून महत्त्वाचं काय, गुरुचरित्र पारायण आपण करतोय म्हटल्यावर याची फलश्रुती आपल्याला दान दुपटीने मिळणार आहे. तर निश्चितच तुम्ही येत्या या साप्ताहिक काळात गुरुचरित्र पारायण एक तरी कराल अशी आशा आहे. कारण संकटातून सगळ्यांना बाहेर काढायचं हे प्रत्येक सेवेकराचा पण आहे. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार प्रत्येकाकडून ह्या सेवा करून घ्यायच्या आहेत. का करायचे तर प्रत्येकाला संकट काही ना काहीतरी आहे, त्यातून बाहेर काढण्याचा फक्त त्यांचाच प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न सफल होण्यासाठी आपण त्यांना साथ दिली पाहिजे. आपण काय करायचे, आपला रोजच्या धावपळीतून वेळ असतो तो त्यातूनच एक मोजका वेळ काढायचा आणि हा आपल्या सेवेला प्राधान्य द्यायचा. तर सेवा करायची म्हणून करायची नाही, मनापासून करा, खूप छान पद्धतीने करा, प्रसन्नतेने करा, तुम्हाला याची फलश्रुती मिळून जाणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे निश्चितच विचारा, त्याचे निवारण नक्कीच केले जाईल. तर तुम्ही या सेवा कार्यात, या स्वामींच्या प्रकट दिन कार्यात निश्चितच कराल ना. गुरुचरित्र पारायण हे करायलाच पाहिजे. सारामृत पारायण तर आपण नेहमी करणारच आहोत, त्यात प्रश्नच नाही आहे. पण गुरुचरित्र पारायण एक तरी पारायण आपलं या साप्ताहिक कार्यात झालं पाहिजे आणि करायचं, खूप फलश्रुती देणार आहे आणि मिळणारही आहे. तर स्वामीचरणी प्रार्थना करेन. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांची इच्छा आकांक्षा या स्वामी प्रकट दिनात स्वामींनी पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामी समर्थ महाराज तुम्हाला या सेवेला प्राधान्य देवो, प्रसन्नतेने तुमची सेवा भावे करून घेऊ हे त्यांच्या चरणी.